सध्या त्याच्यासोबत जे घडतंय ना त्याच्यावर त्याचाही खरं तर विश्वास बसत नाहीये. जे काही घडतंय ते सगळं स्वप्नवत आहे खरं तर त्याच्यासाठी, बरोबर ना?
हो, बरोबर.
म्हणजे सैराट पहिलाच सिनेमा सुपर डुपर हिट आणि आता शो आहे टेलिव्हिजनवर तो येतोय आणि तोही नॅशनल टेलिव्हिजनवर, सगळं स्वप्नवतच असेल ना?
हो, खूप मस्त वाटतंय की ही ऑफर आली आणि ज्यावेळेस ही ऑफर आली मला त्यावेळेस खूप तर घाबरलोच होतो मी की यार माझ्याकडून हे होईल का नाही, कारण सैराट पहिलीच फिल्म केली होती मी आणि फिल्मनंतर डायरेक्ट ती बी बॉलिवूडचा <laughs> शो असं म्हणजे थोडक्यात हिंदी तिथं बोलावं लागेल असं तसं. मग इथं आल्यानंतर पहिल्या शोला तर पूर्ण माझी वाटच लागली, ते होत आहे का नाही, होत आहे का नाही. पण इथले लोक बी बरे आहेत आणि त्यामुळं त्यांनी चांगलं समजून सांगून सांगून बऱ्यापैकी करून वेगळ्या वेगळ्या प्रकारचा कॅरेक्टर देऊन आता सगळं व्यवस्थित चालू आहे आमचं.
हे तुला म्हणजे तुझ्यापर्यंत हे लोक कसे पोहोचले, काय सांगितलं त्यांनी आणि तुझी तेव्हा रिॲक्शन काय होती?
मला माहीत नाही ह्या लोकांनी काय म्हणजे काय बघून मला घेतलं या शोमध्ये, पण हे डायरेक्ट तिथं नागराज सरांच्या ऑफिसला पोचले डायरेक्ट आणि त्यांनी कदाचित सांगितलं असेल की आम्हाला असं असं कॅरेक्टर पाहिजे. मग ती लोकं मला म्हणली की प्रवीण आणि नागराज सर की बाबा असा असा शो आहे आणि आपण काय करायचं त्या शोचं. मला आतून तर भारी वाटतो यार, एवढा मोठा शो आणि तो बी माझ्यासाठी ऑफर झाला आहे.
आणि ते इतके दिग्गज.
हां, ते आणि ते खूप मोठे लोक इथं म्हणजे एवढे मोठे आणि हिंदीतले बडे बडे मोठे मोठे सुपरस्टार इथे येऊन जातात. तर म्हणलं यार माझ्याच्यानं होईल का नाही, होईल का नाही. मी त्यांना म्हणलं बी यार, म्हणलं मला नाही जे पाहिजे होईल का नाही. पण ते म्हणले खूप मस्त शो आहे आणि तुझ्यासाठी खूप मोठी ऑफर आहे, तर ही करतो. आणि त्यांनी मला इथं पाठवलं आणि आता करतोय मी इथं काम.
नागराज अण्णाने तुला काय सल्ला दिला त्यावेळेस?
नागराजांना असं म्हणले की काय नाही म्हणले, बिनधास्त करायचं, फक्त घाबरायचं नाही. नाही घाबरलं की सगळं होतंय म्हणले. घाबरलं की मग थोडी चूकसुद्धा मोठी दिसते आणि जर न घाबरता केलेली चूक चूकच समजत नाही म्हणले. असं सल्ला दिला आणि त्यांनी बिनधास्त जा आणि तिथं कर म्हणून सांगितलं.
आणि मग तेव्हाच तू हो उत्तर दिलं?
हो, आणि त्यांचा कॉन्फिडन्स असा होता की सगळ्यांनी मला सांगितलं ना, सगळ्यांनी समजून असं आहे तसं आहे, खूप मोठा शो आहे आणि खूप मोठी ऑफर आहे. <laughs> तर त्यावेळेस मला वाटलं यार केलं पाहिजे आपण हे.
मग किती वेळ विचार केला?
<laughs> मी तर खूप नाही नाही मी भरपूर तिकडे विचार करत होतो आणि त्याबरोबर ही विचार करत होतो की होईल का नाही, सगळ्यात मोठा विचार होईल का नाही, करायचं तर होतंच पण होईल का नाही ही मोठं भ्या होतं माझ्या मनात. पण ते झालं, होत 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 तिथपर्यंत आज येऊन पोहोचलो आणि शूट करतोय आता.
मग घरातल्यांना सांगितलं तेव्हा त्यांचं काय म्हणणं होतं?
घरांच्या ज्यावेळेस घरातल्या लोकांनी म्हणजे मित्रांना सांगितलं त्यावेळेस मित्रांना भारीच वाटलं यार, आधी तर मराठीत काम करत होता, मराठीतनं डायरेक्ट आता बॉलिवूडच्या स्टेजवर जातोय किंवा तिथल्या बॉलिवूड मधल्या लोकांमध्ये जाऊन बसतोय तर म्हणजे तिथं बसतोय तर खूप त्यासनी भारी वाटतंय. आणि रात्री ज्यावेळेस टेलिव्हिजनला त्यांनी शो बघितला, त्यांनी फोन बिन करून सांगितलं एक नंबर आणि मस्त एकदम चांगला.
पहिला एपिसोड जेव्हा ऑन एअर गेला, काय प्रतिक्रिया आला तुला सगळ्यांकडनं?
हां, दोन चार मित्रांनी गावाकडून फोन केला अविनाश गणेशने आणि सांगितलं की यार लय मस्त शो झाला एकदम म्हणजे. आणि ती लोक म्हणजे जे गावात आम्ही डान्स करतो तसा मी डान्स केला शोमध्ये, तर त्याला भरपूर हसली, लुळू लुळू हसले आणि सांगितलं तो गावातला डान्स केला त्यामुळे आम्हाला लय हसू आलं.
नागराज सरांचा काही रिप्लाय आला का? पहिला शो त्यांनी पाहिला, मेसेज वगैरे केला?
नाही, अजून त्यांची माझी गाठ नाही झाली, ज्यावेळेस होईल त्यावेळेस विचारेन त्यांना मी.
मग जेव्हा तू इकडे पहिल्यांदा आला, मुंबईत पहिल्यांदा आल्यानंतर हा जेव्हा सेट बघितला, इतका भव्य दिव्य सेट, मिथुनदा आहेत, खूप दिग्गज कलाकार आहेत, तर त्यावेळेस मनात काय सुरू होतं?
मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस मला माहीत नव्हतं की मिथुन दादा आहेत किंवा काय कोण लोक आहेत, काय मला माहीत नव्हतं, हे माहीत नव्हतं मला.
तुला या शोमध्ये कोण आहेत हे माहितीच नव्हतं.
फक्त मला हिंदीतला सोनीचा एक शो आहे आणि तो अशा अशा प्रकारचा आहे एवढंच मला माहीत होतं, पण त्यात कोण आहे काय माहीत नव्हतं. मिथुन दादा ज्यावेळेस मी मिथुन दादांना पहिल्यांदा बघितलं त्यावेळेस असंच चक्क झालं यार <laughs> हे काय म्हणजे. आणि मिथुन दादा असे म्हणले की म्हणजे मिथुन दादाजवळ गेलो, त्यांनी ओळख बिळख सांगितली. अरे म्हणलं तुम्हाला ओळख सांगायची काय गरज आहे मनातल्या मनात यार, तुम्ही तर हो I am Mithun Chakraborty. अरे म्हणलं तुम्हाला सांगायची काय गरज आहे, तुम्हाला तर जग ओळखल्यासारखं ओळखते. म्हणजे थोडक्यात असं फील आला की यार एवढा मोठा माणूस आणि आपण त्याच्यापाशी काम करणार आहे आता. खूपच मस्त वाटलं, खूपच मस्त. हो.
इथलं हिंदी शो करतोय त्यामुळे थोडंसं कुठेतरी आपलं हिंदीवर तुझी पकड त्या मानाने जरा कमी असते. सो या सगळ्या वातावरणात तू कसा मिक्स झाला आता?
मला हिंदी बऱ्यापैकी कळतं, पण बोलायला म्हणजे खूप कमी येतं. पण आता ह्या लोकांचं ऐकून किंवा बरंच बरंच स्क्रिप्टवर एक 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 कमी कमीच वाक्य घेतो मी, कमी कमी वाक्यावर त्या <laughs> सारखं सारखं विचार करून विचार करून तसं बोलण्याचा प्रयत्न करतोय.
या लोकांचा सपोर्ट कसा आहे तुला?
ह्या लोकांचा चांगला सपोर्ट आहे. करशील म्हणले, पहिल्यांदा होतच असं म्हणले, पहिला शो जाऊ दे घाबरला म्हणले, आता इथून मोर चांगलं करशील, ज्यावेळेस तुला सवय लागेल त्यावेळेस तू अजून चांगलं करत.
थोडी मनात भीती असते का कुठे? ते पहिल्या शोच्या वेळेस काय मनात सुरू होतं?
पहिल्या शोच्या वेळेस मी खूपच घाबरलो होतो. स्टेजवर आल्या आल्या लोक बघितली आणि माझं मुंडकंच खाली गेलं. मी लोकांकडे बघितलं नाही, कुठंच काय बघितलं. पहिल्या शोमध्ये मला माझा फेसच गावला नाही ह्या लोकांनी. तर मला ह्यांनी सांगितलं की तुझं आणि ह्यांचं काय खटकतंय का म्हणले, काय नाही म्हणलं, घाबरतोय फक्त मी.
मग कुणी असा तुला विश्वास दिला इथल्या लोकांनी?
इथल्या सगळ्याच लोकांनी विश्वास दिला की सांगितलं की बाबा असं असं कर, असं असं होईल आणि चांगलं होईल म्हणले, तू घाबरू नको, एक दोन शो होले की तुला नंतर सवय बी लागेल त्याची, आणि आम्ही आहे म्हणले, आम्ही त्यातूनच आलोय सगळे.
तू स्वतःवर कशी मेहनत घेतोय, म्हणजे हिंदी शिकण्यावर कशी मेहनत घेतोय किंवा कुणाचा सपोर्ट आहे का तुला, कोणाची मदत घेतोस का?
मदत म्हणजे ह्याच लोकांची की ह्यांना म्हणतोय की जी मला लाईनअप देताय तुम्ही ते सगळ्यात सोपं करून द्या अगोदर, म्हणजे जिथं जास्त बोलायचं तिथं थोडं कमी करून द्या, म्हणजे मला समजेल आणि मला समजलं एकदा की कमी बोलायचं असल्यामुळे मी तेवढं डोक्यात ठेवू शकतो, कारण सगळंच भरणा जर एक एक दिला मला एवढं पूर्ण कर म्हणून तर माझ्याच्यानंच झेपणार नाही, कारण मी पहिल्यांदा शो करतोय. आणि आज मला जाणवतं की फिल्म आणि शो ह्यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे.
काय काय फरक आहे जरा सांग.
फिल्म हजार पटीने करायची सोपी, त्याला रिटेक असतात, त्याला समजून सांगायला लोक असतात. आणि नागराज सरांपाशी फिल्म केल्यामुळं तर ती लई सोपी गेली, कारण ते आमचं आमचंच आम्हाला करायचं होतं. आम्ही ज्या भागात, हो, आमच्या भाषेतून आणि जिथं आम्ही राहायचो, जिथं जगायचो तीच आम्हाला बोलायचं बसायचं तसंच होतं, त्यामुळे ती सोपी गेली.
आपल्याच भाषेत होत.
पण ज्यावेळेस आता ही शो करतो, दुसरी फिल्म करतो, जरा थोडं अवघड जाते, कारण ते वेगळं सगळं, म्हणजे तिथला सेटअप वेगळा, किंवा ही तर डायरेक्ट शो एकदा चालू झालं बोलाय की 2-3 तास थांबायचंच नाही, मग मधनं मध्ये एंट्री करायची, मग त्या एंट्रीत हुकलं की हुकलाच मग.
कॅमेरा पर्सन हेमंतसह राखी पाटोळे, ABP MAJHA, Mumbai.